मित्रांनो, lagnanantarhoilprem या मालिकेच्या नवनवीन लेटेस्ट एपिसोडमध्ये आपल्याला पुढे असं पाहायला मिळणार आहे की इकडे जीवा आणि नंदिनी तो काच तुटलेला गोळा करत असतात, कारण खाली फरशीवर सगळीकडे काचा झालेले असतात. त्यावर नंदिनी जीवाला म्हणते, द्या इकडे तो झाडू, मी साफ करते, तुम्हाला हे जमणार नाही. त्यावर तो म्हणतो, जरी मला जमणार नसलं तरीही मी जमवेन अगदी शेवटपर्यंत, आणि आत्तापर्यंत असंही मी फक्त पसाराच करत आलेलो आहे, निदान आता मला सुधारण्याची सुरुवात ह्या काचा गोळा करण्यापासून तरी करू देत. तो असं त्या नंदिनीला म्हणतो. त्यावर नंदिनी जीवाला म्हणते, हो ठीक आहे, तुम्ही सदरा, पण एवढंही सुधरू नका की ते पाहून मला धक्का बसेल, आधीच मला फार धक्के बसत असतात, असं ती त्या जीवाला सांगते.
आणि त्यानंतर इकडे जीवा सर्व काच गोळा करून डस्टबिनमध्ये टाकण्यासाठी जातो, तर तिथे त्याला कचऱ्यामध्ये एक फोटो फाडून टाकलेला दिसतो आणि त्या फोटोच्या एका तुकड्यावरती त्याला दीपकचा तुकडा दिसतो फोटोचा. त्यावर तो म्हणतो, नंदिनी हे इथे हा फोटो कुणी टाकला? त्यावर ती म्हणते, कसला फोटो, तुम्ही कशाबद्दल बोलत आहात, मला कळत नाहीये, आणि डस्टबिनमध्ये कशाला कोण फोटो टाकेन, असं नंदिनी त्या जीवाला म्हणते. त्यानंतर ती नंदिनी देखील डस्टबिनजवळ येते आणि त्यातनं ते फोटोचे सर्व तुकडे ते दोघे जणे बाहेर काढतात आणि त्यांच्या रूममध्ये येऊन ते सर्व तुकडे जोडून पाहतात, तर तिथे त्यांना दीपकच्या साथीदाराचा देखील एक तुकडा सापडतो. त्यानंतर ते म्हणतात, हा तर तोच माणूस आहे ज्याने मला दीपकच्या मदतीने किडनॅपिंगसाठी त्याला हेल्प केली होती, आपण हा फोटो तिथे कोणी टाकला असेल, ते असं दोघं जण बोलत असतात. तेवढ्यातच तिथे काव्या आणि पार्थ तिथे येतात आणि ते म्हणतात, आम्ही सर्व अल्बम्स पाहिले पण आम्हाला त्यामध्ये कसलाही फोटो सापडलेला नाही. त्यावर ती म्हणते, कसा सापडणार, कारण हा फोटो कोणीतरी आधीच डस्टबिनमध्ये फाडून फेकला होता. त्यानंतर तो म्हणतो, हा माणूस आणि ह्याचा फोटो. त्यावर तो जीवा म्हणतो, हा, कारण हाच तर तो माणूस आहे ज्याने नंदिनीला दीपकला किडनॅपिंगमध्ये मदत केली होती. त्यावर पार्थ आणि ते काव्या म्हणतात, आम्ही तर ह्या माणसाला ओळखतो. त्यावर काव्या म्हणते, अगं नंदिनीताई, तुझ्या आनंद आश्रममध्ये जी बाई काम करते ना रेखाताई, हा माणूस तर तिचाच भाऊ आहे आणि काल परवाच आम्ही ह्याच्या बायकोला फार कळा येत होत्या, हॉस्पिटलाइज करून आलो होतो आणि ह्याचंच बाळ तर पेटीमध्ये आहे, असं ती त्या नंदिनीला सांगते. त्यावर नंदिनीला हे सर्व ऐकून फारच धक्का बसतो. त्यावर तो जीवा त्या काव्याला आणि पार्थला विचारतो, मग ते बाळ कोणत्या हॉस्पिटलमध्ये हॉस्पिटलाइज आहे तुम्हाला माहीत आहे का? त्यावर नंदिनी जीवाला म्हणते, आत्ता आपण ह्यांच्याच बाळासाठी तर जीवा प्रार्थना केली देवाकडे. त्यावर पार्थ म्हणतो, भा सिटी हॉस्पिटलमध्येच हा माणूस आपल्याला भेटेन, कारण तिथेच ह्याचं बाळ देखील हॉस्पिटलाइज आहे असं तो पार्थ त्या दोघांना सांगतो. त्यानंतर ते म्हणतात, चला तर मग आपण लगेच तिकडे जाऊयात, आता आपल्याला हा एक मोठा पुरावा सापडलेला आहे असं तो त्या दोघांना सांगत असतो.
त्यानंतर
ते म्हणतात, खरं तर आम्ही ह्यांना जाताना हेल्प केली होती, हे आम्ही घरी सर्वांना सांगणारच होतो, पण आपल्या घरी आल्यानंतर एवढा गोंधळ होता की आम्ही त्या गोंधळामध्ये घरी याच्याबद्दल सांगणं विसरूनच गेलो असं ती काव्या त्या तिघांना सांगत असते. आणि त्यानंतर ते म्हणतात, चला तर आता आपण थोडाही वेळ वाया न घालवता लगेचच जाऊया. त्यावर नंदिनी म्हणते, हो मी आत्ता आलेच रेडी होऊन. त्यानंतर पार्थ देखील रेडी होऊन येतो आणि काव्याही. त्यानंतर इकडे ती रेखाताई फोनवरती बोलत असते, सर्वांना विचारत असते, OB positive blood ग्रुपचं कोणी आहे का, तुम्ही आपल्या लगेचच सर्व ग्रुपवरती टाका, म्हणजे जर एखादा माणूस असा असेल तर आपल्याला लवकरात लवकर कळेन असं ती फोनवर त्यांच्या सर्व पाहुण्यांना आणि तिच्या फ्रेंड सर्कलला सांगत असते. त्यानंतर तिचा भाऊ देखील त्याच्या मित्रांमध्ये विचारत असतो, कोणाचं OB positive blood group आहे का. त्यावर ते म्हणतात, ताई आता आपण काय करायचं, आपलं बाळ तर वाचेल ना, असं तो त्याच्या ताईला म्हणून रडत असतो.
म्हणत असतो,
ताई हे सर्व माझ्याच बाळाच्या बाबतीत का होत आहे? आणि तेवढ्यातच तिथे जीवा आणि नंदिनी येतात. त्यावर तो जीवाला पाहून सँडी फारच शॉक होतो, त्याला धक्काच बसलेला असतो. आणि त्यानंतर ती जी नंदिनी आणि त्यानंतर त्या रेखाताई एकमेकींना बोलत असतात. त्यानंतर ती रेखाताई त्याच्या भावाला म्हणते, हे बघ मी तुला सांगितलं होतं ना नंदिनीबद्दल, हीच ती नंदिनी आमच्या आनंदाश्रममधली. त्यावर तो जीवा म्हणतो, रेखाताई काळजी करू नका, त्याला नंदिनीची ओळख करून देण्याची काही एक गरज नाही, कारण हा आधीपासूनच नंदिनीला चांगलाच ओळखतो असं तो त्या सँडीला पाहून म्हणत असतो.
त्यावर
ती म्हणते, अहो पण असं कसं असू शकतं, हा तर कधीच आनंद आश्रममध्ये आलेला नाहीये. त्यावर तो म्हणतो, ह्याची तिथली ओळख नाही, ह्याची जरा दुसरीच ओळख नंदिनीशी आहे असं तो त्याला सांगत असतो. त्यानंतर ती म्हणते, नेमकं हा काय प्रकार आहे मला काहीच समजत नाही असं रेखाताई त्यांना म्हणत असते. त्यावर ती नंदिनी म्हणते, आता सँडी तूच सांगत आहेस की मीच सर्व सांगू? त्यावर तो म्हणतो, तुम्ही हे काय बोलत आहात? हे ऐकून नंदिनी म्हणते, आणखीनही तुला मान्य करायचं नाहीये का, तू काय गुन्हा केलास ते? त्यावर नंदिनी तिला सांगते, ह्यानीच मला त्या दीपकच्या साथीने माझ्या लग्नातनं किडनॅप केलं होतं. त्यानंतर हे ऐकून ती रेखाताई फारच चिडते आणि सँडीच्या कानाखाली मारते. त्यानंतर ती म्हणते, अरे तू हिच्यासोबत असं कसं वागलास, हिचा संसार चालू होण्याआधीच तू बंद केलास असं त्या सँडीला सांगत असते.
तर
ती रेखाताई म्हणते, त्यांनीच दीपकच्या नादी लागून तू हे असलं घाणेरडं कृत्य का केलंस, कशासाठी, आणि तुला असली घाणेरडी दुर्बुद्धी कुठनं सुचली असं ती रेखाताई त्या सँडीला विचारत असते. त्यानंतर ती रेखाताई त्या सँडीला जोराजोरात मारायला लागते. त्यावर ती नंदिनी म्हणते, रेखाताई आवरा स्वतःला, बास करा. त्यावर ती म्हणते, अगं कसं आवरू स्वतःला, तूच सांग ना, तू तर आनंद निवासमधल्या प्रत्येक माणसाच्या आयुष्यामध्ये आनंद वाटत असतेस आणि ह्याने तुझ्या आयुष्यामध्ये एवढं मोठं दुःख दिलं, तुझा संसार ह्याच्यामुळे उद्ध्वस्त झाला, तुझं ज्याच्यासोबत लग्न व्हायला पाहिजे होतं त्याच्यासोबत तुझं लग्न झालं नाही केवळ ह्या सँडीमुळे. खरंच माझा तर विश्वासच बसत नाहीये, ह्याने हे असलं घाणेरडं कृत्य केलेलं आहे.
तर
आमच्या प्रत्येकांचे संसार नीट व्हावेस यासाठी झगडत असतेस, धडपड करत असतेस आणि आज मला कळतंय की माझ्या भावानेच तुझा संसार होण्यापूर्वीच उद्ध्वस्त करून टाकला आहे. ही गोष्ट मी कशी विसरू, तूच सांग, असं म्हणून ती रडायला लागते आणि त्यानंतर नंदिनीची माफी देखील मागते. त्यावर नंदिनी म्हणते, रेखाताई तुम्ही माझी माफी मागू नका.
तर
सँडी त्याच्या बहिणीला म्हणतो, ताई प्लीज तू तरी असं बोलू नकोस, माझा नाईलाज होता गं, मी असं हे जाणून बुजून केलेलं नाहीये, मला पैशांची गरज होती आणि त्यावेळेस मी फक्त माझी गरज भागवली.
माझी
त्यावेळेस माझ्या बायकोला 5वा महिना होता नयनाला आणि तिच्या सोनोग्राफीसाठी माझ्याकडे पैसे नव्हते म्हणून मी हे सर्व केलं, असं तो त्या रेखाला सांगत असतो.
तर
तो सँडी सर्वांचीच म्हणजे नंदिनीची, जीवाची आणि सर्वांची माफी मागतो आणि म्हणतो खरंच माझं चुकलं आहे आणि त्यानंतर असं म्हणून तो रडायला लागतो. त्यावर ती काव्या म्हणते, तू आता जे केलं आहेस ते तर आम्ही बदलू शकत नाही, कारण तुझ्यामुळे आमचे आयुष्य उद्ध्वस्त झालेले आहेत, पण आता तू केलेल्या चुकीची सुधारायला आम्ही तुला एक संधी नक्कीच देतो.
आनंद
नंदिनीताईवर केले गेलेले खोटे आरोप आणि कदाचित तुझे चुका केल्या आहेस ते गिल्ट थोडंसं कमी करण्यासाठी तू जर आमची मदत केलीस तर नक्कीच तुझ्या केलेल्या चुकीचं प्रायश्चित्त झालं असं तुला वाटेल. त्यावर तो म्हणतो, नक्की काय करायचं आहे? त्यावर ती सांगते, तू आमच्यासोबत आमच्या घरी येऊन नंदिनीताईच्या बाजूने साक्ष द्यायची आहे आणि त्यानंतर तू दीपकशी हात मिळवणी करून कशा प्रकारे किडनॅप केलं हे सर्व घरी सांगायचं आणि याचे पुरावे द्यायचे.
आणि
त्यावर तो म्हणतो, नाही मी असं करू शकत नाही, कारण त्याला त्या दीपकने दिलेली धमकी आठवते, कारण तो म्हणालेला असतो तू जर असं काही केलं तर मी तुझ्या बाळाला मारून टाकेन, त्याला इजा पोहोचेन आणि त्याच्या बाळाच्या काळजीपोटी तो म्हणतो मी हे करणार नाही. हे ऐकताच त्या पार्थला राग अनावर होतो, तो त्याला मारायला लागतो. त्यानंतर काव्या त्याला मारण्यापासून थांबवते आणि म्हणते, आवरा स्वतःचा राग, तुम्ही हे काय करत आहात? त्यानंतर नंदिनी त्याला समजवण्याचा प्रयत्न करते. त्यानंतर ती म्हणते, प्लीज तू जरा आम्हाला समजून घे, आम्ही इथे तुला त्रास द्यायला किंवा तुझ्यासोबत भांडण करायला इथे आलेलो नाहीयेत, पण तू जरा माझी बाजू समजून घे, हा माझ्या स्वाभिमानाचा प्रश्न आहे, असं ती त्याला म्हणते. एकदा का माझा स्वाभिमान हरला तर मला नजरवर करूनही बघता येणार नाही.
मी
तुला रिक्वेस्ट करत आहे सँडी, जे काही खरं आहे तू ते सर्व सांग. तू रेखाताईंचा भाऊ आहेस ना, मी तुला शब्द देते, मी तुला काहीही होऊ देणार नाही असं ती त्याला सांगून कन्व्हिन्स करत असते. पण तो सँडी काही तिच्या वतीने साक्ष द्यायला तयार होत नसतो. आणि त्यानंतर तेवढ्यातच तिथे डॉक्टर येतात आणि डॉक्टर म्हणतात, बाळाची तब्येत आणखीनच नाजूक झालेली आहे, बाळाचं काही आम्ही गॅरंटी देऊ शकत नाही. हे ऐकून तर तो सँडी फारच रडायला लागतो आणि रेखाताई देखील रडायला लागतात. त्या म्हणतात, हे बघा, आता तुम्ही 4 तासामध्ये जर AB positive blood group इथे अवेलेबल केलं नाही ब्लड, तर तुमच्या बाळाची आम्ही गॅरंटी देऊ शकत नाही. असं म्हणल्यानंतर तो सँडी एवढा रडतो आणि त्यानंतर तो म्हणतो, डॉक्टर प्लीज मी तुमच्या पाया पडतो, तुम्ही हवं ते करा पण माझ्या बाळाला काहीही होऊ देऊ नका असं तो त्या डॉक्टरला म्हणत असतो आणि रडत देखील असतो.
तो
ताई म्हणतात, आता तुम्ही काहीही करा डॉक्टर, पण बाळाला वाचवण्याचे प्रयत्न तुमचे तुम्ही कमी पडू देऊ नका, सोडू नका असं म्हणून ती देखील रडायला लागते. त्यावर ते डॉक्टर त्यांना सांगतात, मी इथे डॉक्टर आहे, देव नाही असं त्या त्यांना म्हणतात. त्यानंतर ती डॉक्टर सांगत असते, हा ब्लड ग्रुप फारच रेअर आहे.
तर
तेवढ्यातच ती नंदिनी म्हणते, हा ब्लड ग्रुप तर माझा आहे, मी तुमच्या बाळाला रक्त देण्यासाठी तयार आहे. त्यावर ती डॉक्टर म्हणते, तुमचे खरंच खूप खूप thank you, धन्यवाद, चला तुम्ही आमच्यासोबत या. तेवढ्यातच जीवा तिला अडवतो आणि तिला म्हणतो, अगं नंदिनी, तू हे काय करत आहेस? ज्याने तुला मदत करण्यापासनं स्पष्टपणे नकार दिला तू त्याचीच मदत करायला जात आहेस, तू असं का करत आहेस? त्यावर ती म्हणते, त्याने आपल्याशी कसंही वागू देत, पण माझी माणुसकी आणखीनही जिवंत आहे, माझी माणुसकी संपलेली नाहीये असं ती त्या जीवाला सांगते आणि त्यानंतर डॉक्टरांसोबत ब्लड देण्यासाठी तिकडे जाते.
अरे
अरे जीवा, कारण अडलेल्या बाईला आणि नडलेल्या माणसाला कायमच मदत करावी हीच शिकवण मी लहानपासनं ऐकत आलेली आहे आणि त्यामुळेच मी ही मदत करत आहे. आणि असंही ह्या सर्व गोष्टींमध्ये त्या निष्पाप जीवाचा काय दोष आहे?
त्यानंतर
तर ती म्हणते, काळजी करू नका, काहीही होणार नाही तुमच्या बाळाला असं म्हणून ती डॉक्टरांसोबत ब्लड देण्यासाठी तिथनं निघून जाते.
तर
इकडे ती रेखाताई त्या सँडीला म्हणत असते, बघितलंस का सँडी, तू जिला मदत करण्यापासनं नकार दिलास, आज तीच तुझ्या बाळाची मदत करत आहे आणि तिच्यामुळेच तुझ्या बाळाचा जीव वाचत आहे, ही गोष्ट तू विसरू नकोस आणि आता तरी तिची मदत कर असं ती रेखाताई त्याला सांगत असते. त्यावर तो म्हणतो, अगं पण त्यावर ती म्हणते, काही एक तू बोलू नकोस पुढे, तू असं लाज विकल्यासारखं का वागत आहेस सँडी?
तर
ती म्हणते, हे बघ, आता जर का तू माझं ऐकलं नाहीस ना तर मी तुला पोलिसांच्या ताब्यामध्ये देऊन टाकेन. त्यावर तिथे काव्या येते आणि त्यांना म्हणते, रेखाताई तुम्ही चिडू नका, जरा शांत व्हा. त्यानंतर ती म्हणते, हे बघ सँडी, माझ्या नंदिनीताईने तुला मदत केली म्हणून तू आम्हाला मदत करावीस असं मी म्हणत नाहीये, कारण तू असं समज की नंदिनीताई देखील तुझीच बहीण आहे असं समजून तू प्लीज आम्हाला मदत कर.
सर
सँडी, खरं सांगू का, ती जीव आहे रे आमच्या घरचा. सासर आणि माहेर अगदी दोन्ही घरं चांगल्या प्रकारे सांभाळते, अगदी आनंदाने. खरं तर लग्न झाल्यापासनं मी माझ्या सासू सासऱ्यांना काका काकूच म्हणते, पण ती आई बाबा अशी हाक मारते आणि नुसतं हाकच मारत नाही तर ती त्यांना तसं आईबाबासारखं समजते सुद्धा. आणि त्याच त्याच्या सासऱ्यांनी तिला बजावून सांगितलं आहे, इथून पुढे त्यांना कधीही बाबा म्हणून हाक मारायची नाही. आमच्या सासूबाई ज्या आईसारख्याच आहेत त्यांच्या रूममध्ये जाण्यापासून देखील नंदिनी ताईला बंदी घातली आहे. सँडी, आत्ता जसं तुझी ताई तुझ्यासाठी आणि तुझ्या बाळासाठी धडपड करत आहे, रडत आहे, तसंच माझी नंदिनी ताई देखील आमच्यासाठी खूप काही करत असते. सँडी, प्लीज तू मदत करण्यापासनं का नाही म्हणत आहेस मला माहीत नाही, पण प्लीज तू आमची मदत केलीस तर तुला देखील माहीत नाही किती मोठी आमची मदत होणार आहे.
हे
आम्हाला किडनॅप केल्यामुळे आमच्या आयुष्यामध्ये खूप प्रॉब्लेम्स झाले आणि जेव्हापासनं आम्ही देशमुखांच्या घरामध्ये गेलो आहोत ना, प्रत्येक वेळेस माझ्यामुळे त्यांच्या घरातलं वातावरण बिघडलेलं आहे आणि हे बिघडलेलं वातावरण प्रत्येक वेळेस माझ्या नंदिनीताईने ठीक केलं आहे, सावरलं आहे असं ती त्या सँडीला सांगत असते.
ते
तिला सुद्धा या सर्वाचा खूप त्रास झाला आहे, पण तिने कधीही कोणाला बोलावून नाही दाखवलं. आतल्या आत ती सहन करत राहिली, मनातल्या मनात कुढत राहिली, पण कधीही कोणाजवळच त्याची तक्रार तिने कधीही केलेली नाही असं ती काव्या त्या सँडीला सांगत असते, त्याला मनवण्याचा प्रयत्न करत असते.
जी
नंदिनीताई मनाने अगदी साफ आणि खूप चांगली आहे आणि अशा चांगल्या माणसाबरोबर चांगलं घडावं असं तुला जरासुद्धा वाटत नाही का, असं ती काव्या त्या सँडीला म्हणत असते आणि रडत देखील असते.
तू ते
त्या दीपकच्या साथीने नंदिनीताईला किडनॅप केलंस त्यावेळेस तुझा नाईलाज होता, पण आता तुला आम्ही ती चूक तुझी सुधारण्याची एक संधी देत आहोत ना, मग आता तुला काय प्रॉब्लेम आहे आमची मदत न करायला, असं ती काव्या त्या सँडीला विचारत असते.
ते
त्यानंतर जीवा त्याला म्हणतो, हे बघ तुला कळत नाहीये, तू जर आता घरी येऊन हे सर्व कबूल केलंस ना तरच तिचा खोटेपणाचा तिच्या ह्याच्यावर लागलेला शिक्का पुसून तिच्यावर आधीसारखा खरेपणाचा शिक्का मोर्तब होईल आणि सर्वांचा विश्वास तिच्यावर बसेल, जीवा त्या सँडीला सांगत असतो.
सेन.
आणि त्यानंतर इकडे वसुआत्या विक्रमला म्हणत असतात, काय रे विक्रम, मी हा रक्षाबंधनाचा बांधलेला धागा तुझ्या मनगटावरनं ढिल्ला का होत जात आहे?
हे.
विक्रम काका तिला म्हणतात, अगं ताई काळजी करू नको, हा फक्त धागा आहे, पण माझा विश्वास मात्र तुझ्यावर तसाच आहे, दृढ आणि ठाम आहे. तर मित्रांनो, lagnanantarhoilprem या मालिकेचे नवनवीन एपिसोड पाहण्यासाठी चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा.